ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
उल्हासनगर शहराला दर्जेदार रस्ते आणि मजबूत कॉन्क्रीट मिळण्यासाठी उल्हासनगर जवळील म्हारळ खदाणीत साठ क्युबिक मीटर प्लांटची उभारणी करण्यात आली आहे. जय भोळे कंपनीच्या माध्यमातून हा प्लांट उभा करण्यात आला असून प्रभू श्रीराम मंदिर प्राणप्रतिष्ठापना सोहळ्याचं औचित्य साधून आज या प्लांटचं उद्घाटन विविध मान्यवरांच्या हस्ते करण्यात आलंय. उल्हासनगर महापालिकेत शेकडो ठेकेदार असून काही मोजक्याच ठेकेदारांकडे स्वतःचे प्लांट आहेत. आता आणखी एक भर जय भोळे कंपनीच्या माध्यमातून पडली आहे. त्यामुळे उल्हासनगर शहराला दर्जेदार रस्ते मिळतील अशी अपेक्षा ठेकेदारांनी व्यक्त केली आहे. यावेळी प्लांटला शुभेच्छा देण्यासाठी शहरातील प्रतिष्ठित व्यक्ती, ठेकेदार उपस्थित होते.
मंदिराच्या प्राणप्रतिष्ठेच्या दिनी व्यवसायातही आम्ही एक पाऊल पुढे टाकलेलं आहे आणि या साठ क्युबिक मीटरचा आर एम सी प्लांट आपण इकडं आज अ, आमदार वगैरे यांना बोलवून छान ओपनिंग केलेलं आहे आणि अ, भविष्यात उल्हासनगर शहरात विकासाची कामं आम्ही या चांगल्या क्वालिटीचं दर्जेदार मटेरियल देऊन कामं आम्ही सर्व ठेकेदार पूर्ण पूर्ण करू.
अ, हा प्लांट कुठच्या पत्त्यावर आहे आणि कोणत्या कंपनीचा आहे?
हा प्लांट आहे जय भोले कंपनीचा आणि हा आपल्या म्हारळ गावातल्या खदानीजवळ हा प्लांट आम्ही उभारलेला आहे.
आकाश सहाने, स्वानंद मीडिया, उल्हासनगर.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.